पशुसंवर्धन विभाग, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालय धाराशिव यांच्या वतीने मी आपलं स्वागत करतो. पशुसंवर्धन विभागामार्फत मार्फत आपल्या पशुपालकांसाठी अ, शेतकऱ्यांना ज्यावेळेस अ, चारा टंचाई भासते, त्या चारा टंचाईच्या अनुषंगाने शासनाचा जो उपक्रम आहे मनरेगा अंतर्गत आपण चारा उत्पादन करणार आहोत. या चारा उत्पादनामध्ये अ, जे काही आपल्या गायरान आहेत किंवा वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, अ, वैयक्तिक लाभाची योजना आहे, त्या गायरानावर किंवा वैयक्तिक लाभासाठी आपण अ, गायरानावर आपण चारा पिकाची लागवड करणार आहे. यासाठी आपल्या अ, आपल्या जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा माननीय तहसीलदार साहेब असतील, यांनी एक कमिटी स्थापन केलेली आहे. या कमिटीमध्ये पंचायत समितीचे जे तांत्रिक सहाय्यक आहेत, त्या गायरान जमिनीवर त्या तांत्रिक सहाय्यकाच्या मदतीने आपण त्याचं एस्टिमेट तयार करणार आहोत आणि एस्टिमेट तयार केल्यानंतर पंचायत समिती अंतर्गत त्याला तांत्रिक मा- मान्यता आणि प्रशासकीय मान्यता मिळवली जाणार आहे आणि या ठिकाणी चारा लागवड करून ती चारा आपल्या पशुपालकासाठी मोफत उपलब्ध केला जाणार आहे आणि चारा टंचाईच्या अनुषंगाने चारा टंचाईवर आपण या माध्यमातून सुद्धा मात क- करणार आहोत. तर अ, आपल्या सर्व अ, ग्रामपंचायत असतील, ग्रामपंचायत अ, जे आहेत, ज्या तालुक्यामधील असतील किंवा जिल्ह्यामधील असतील, तर या ग्रामपंचायतच्या माध्यमातून सर्व ग्रामपंचायतींना मी आवाहन करतो, ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जे काही गायराने आहेत तर त्याचे अ, म, नियोजन करून अ, त्या त्याची अंमलबजावणी आपल्या ग्रामपंचायतच्या मार्फत होणार असल्याने ग्रामपंचायतच्या जागेवर, अ, गायरानाच्या जागेवर आपल्याला चारा लागवडीसाठी अ, म- प्रोत्साहित करावं आणि आमच्या पशुसंवर्धन विभागाला त्या गायरानाची माहिती देऊन त्या ठिकाणी ते एस्टिमेट बनवून त्या त्या ठिकाणी चारा लागवडीची प्रक्रिया ही राबवली जावी असं मी त्यांना आवाहन करतो, जेणे जेणेकरून आपण पशुसंवर्धनच्या माध्यमातून अ, जनावरांना चाऱ्याची कमतरता भासणार नाही याची आपण दक्षता घेऊ.